सुबडे, ए सुबू, टप्या, ए बधीर, काय आतमध्ये घेतल्याबरोबर लगेच सामसम होतो. किती वेळ बाहेर प- फिरवायचं? लय नाद लागलाय बाबा तुला. हे बघ, हे कसं बसले बघ, कसं बसले, शांत बसले की नाही? हाय ना ग सुबा? सुबडं माझं लय शांत बसते बाबा. ए मैना, ए मैना, हा टप्या आत्ताच त्याला वरी आणलंय मी, तरी बाहेरच जायचं आहे त्याला. त्याचं काय करावं मला काही कळच ना गेलं आहे. सुबा धर ग त्याला, धर. ते कसं आहे माहिती आहे का, इथं बसून देखरेख चालू असते. मग हे बघा, हे आमची देखरेख. डब्यावर बसायचं, खाली कुठली येते माऊ, कुठला येतोय तो दुसरा बोका, मस्तपैकी निरीक्षण करते, वाकू वाकू बघून हैराण होते. है का? हां, हे का? हे मान दुखेपर्यंत बघते वाकून. हां, काय इथं वल्ल आहे खाली, आता तिथं बसायची तयारी आहे का? हां, तिथं बसायची तयारी आहे, वल्ल आहे खाली. हे सोमू, आहे का ह्याचं? इथं बसून त्याचं निरीक्षण असते म्हणून ओरडते ते. बाहेर कसे फिरतात दुसरे माऊ, मला बी सोड, मला बी सोड. पण ते बी पाळलेले बी आहेत, सवय आहे त्यांना, बाहेर फिरतात, त्यांना काय नाही वाटत. हां, आणि ह्याला माहिती नाही इथलं गल्लबोळं माहीत नाहीत, नवीन आहे आपण इथं. कसं सोडणार मी तुला? हां, अय शेठ, ओ शेठ, कसं सोडणार हो? तुळस लावली की तुळशीचे पानं खाऊन टाकते, म्हणून काय केले आता, ती वरीच लावली मी तुळस, वरीच लटकावून दिली इथं. म्हणलं आता बघू म्हणलं, उंच लाट तसंच घेऊन आली ती. ही बघा, ही मैना माझी लय गोड मैना आहे. हे सुभा, सुबड काय करते ग? काय करते रे? डुबले रे, असं माडावडे. ही ताण पायाला धरलं की त्याला राग येते. टिंग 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 टिंग. आ चावून ये. हां, चावतात का? चावते अजून. कसं पडलं होतं आजारी? हां, कसं पडलं होतं? आवाज बी निघायचा नाही तोंडातनं, होय का?
आवाज बी निघत नव्हता, एवढं आजारी होतं माझं सोनं. बहु अब्बो अबो. बघा, त्याला अशी मस्ती पाहिजे. धरती ती, धर धर.